लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यांची वाट संबंध कोल्हापूर जिल्हा महाराष्ट्र पाहत होता तो दिवस म्हणजे सत्तावीस एप्रिल महायुतीचे कोल्हापूरने हात लागलेले लोकसभेचे उमेदवार संजय मंडलिक साहेब आणि दैनंद दादा यांच्या प्रचारार्थ देशाचे कर्तृत्वान आणि विकसनशील देशाचे स्वप्न भारताला दाखवणारे प्रधानमंत्री आदरणीय मोदीजी यांची सत्तावीस एप्रिल रोजी कोल्हापूर या ठिकाणी सभा संपन्न होणार आहे दुपारी चार वाजता ही सभा तपोवन मैदान या ठिकाणी होत आहे या सभेच्या नियोजनासाठी आज आम्ही सर्व पक्ष जे मायुतीमध्ये घटक पक्ष आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी शिवसेना आर पी आय मनसे या सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची जास्त बैठक झालेली आहे आणि कमीत कमी दोन लाख लोक या सभेला उपस्थित राहतील अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं नियोजन आता झालेलं आहे या सभेसाठी सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा सन्मान्य उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब आणि मग पालकमंत्री आम्ही सर्व खासदार सर्व आमदार हे उपस्थित असणार आहोत आणि खूप आतुरतेनं कोल्हापूरकर वाट पाहतायत दहा वर्षानंतर मोदीजी कोल्हापूरमध्ये येत आहेत दहा वर्षापूर्वी ज्या ज्या गोष्टींचं अभिवचन त्यांनी दिलेलं होतं त्याची सुरुवात झालेली आहे विकासाची गंगा कोल्हापूरपर्यंत पोहोचलेली आहे आणि या सभेमध्ये उर्वरित काही प्रलंबित मागण्या जास। असतील त्यासुद्धा त्यांच्यासमोर मांडण्याचा आमचा प्रयास आहे या सभेनंतर मात्र मोदींची सभा झाल्यानंतर आमचे दोन्ही उमेदवार महायुतीचे हे प्रचंड मताधिक्यानं गतवेळीपेक्षाही जास्त मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास आमचा आहे